आज दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कुमारी शर्वरी समीर निवडिंग हिच्या जन्मदिनानिमित्त निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल निवडिंग परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी आमचे मित्र सागरबाबू बोंडे यांच्यासोबत सतत साथ देणारे निवडिंग मित्र परिवार या ठिकाणी निवडिंग दादा यांचा मुलीचा जन्मदिवस आहे आणि आणि शर्वरी ताईचा आज जन्मदिवस आहे. शर्वरी ताई या ठिकाणी आलेली आहे आणि आईसोबत वाळण करू लागत आहे मित्र हो. आणि या ठिकाणी लहानपणापासून जे संस्कार आईवडील देतात ते त्या संस्कारामध्ये लेकरांना शिकायला मिळते. आणि आज या ठिकाणी निवडिंग निवडिंग परिवार यांनी शर्वरीला स्वतः वाळण करण्यासाठी आणलेला आहे आणि उत्कृष्ट स्वयंपाक या ठिकाणी देण्यात येतो आहे. या ठिकाणी जिलेबी, पोळी, भाजी आणि भात या ठिकाणी बेघर प्रभूजींना देण्यात येतो आहे. त्याबद्दल निवडिंग परिवार यवतमाळ यांचे शतशः आभार. या ठिकाणी निराधार निराश्रित असलेल्या बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल निवडिंग परिवारांचे मनापासून आभार, ज्यांनी या निराधार निराश्रित असलेल्या बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवेचा आनंद देत आहेत. त्याबद्दल निवडिंग परिवार काकासुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. काकासुद्धा या ठिकाणी वाढदिवस असं नातीचा जन्मदिवस या ठिकाणी साजरा करत आहेत आणि दादा आमचे मित्र या ठिकाणी आलेले आहेत आणि या बेघर बांधवांना, बेघर प्रभूजींना वाढण करण्यासाठी या ठिकाणी शर्वरीचा जन्मदिवस साजरा करण्यासाठी आलेले आहेत. आणि जन्मदिवस हा हॉटेलमध्ये किंवा कोणत्याही कार्यक्रम मोठा न करता निराधारांना, निराश्रितांना मायेचा घास देण्यासाठी देऊन मायेचा घास देऊन या ठिकाणी बेघर बांधवांना भोजन सेवा देऊन या ठिकाणी वाढदिवस साजरा केला जातो आहे. अत्यंत आनंदाने बेघर बांधवांना, निराधारांना, ज्यांना खरी अन्नाची गरज आहे अशा निराधार बेघर बांध प्रभूजींना ठिकाणी शर्वरी हिचा जन्मदिवस साजरा केला जातो आहे. ज्या बेघर प्रभूजींना या ठिकाणी खरी अन्नाची गरज आहे आणि त्या बेघर बांधवांना आज निवडिंग परिवार यांच्याकडून भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल निवडिंग परिवारांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.
या ठिकाणी मित्र हो, Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे महिला आणि बेघर प्रभूजी पुरुष अशी या ठिकाणी एकूण एकशे चौतीस बेघर बांधवांना या ठिकाणी निवारा घेत आहेत. पाचशे सत्त्याऐंशी बेघर बांधवांना आत्तापर्यंत दोन वर्षामध्ये निवारा देऊन त्यांना ग बरं करून भारतभरात घरपोच पोहोचवण्यात Nandadip Foundation यशस्वी झालेला आहे. यासोबतच आज एकशे चौतीस बेघर बांधव या ठिकाणी निवारा घेत आहेत. जय हिंद, जय गाडगे बाबा. या ठिकाणी निवडिंग परिवार वाढण करतो आहे आणि निवडिंग दादा संपूर्ण कुटुंब येऊन या ठिकाणी निराधारांना मायेचा घास देत आहेत. त्याबद्दल निवडिंग दादांचे मनापासून आभार. बाबांचे सुद्धा शतशः आभार, ज्यांनी स्वतः आपला अमूल्य वेळ या, या ठिकाणी या निराधारांना मायेचा घास देऊन आपला जन्मदिवस साजरा करत आहेत. त्याबद्दल मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. या ठिकाणी कुमारी शर्वरी हिचा जन्मदिवस अगदी आनंदाने या ठिकाणी साजरा केला जातो आहे. ए येऊ दे दिलीप, अजून येऊ दे, येऊ दे दिलीप. या बेघर प्रभूजींना भोजन सेवा देऊन या ठिकाणी जन्मदिवस साजरा केला केला जातो आहे. शर्वरी हिचा आज जन्मदिवस आहे आणि जन्मदिनानिमित्त निराधार असलेल्या निराश्रित बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल शर्वरी हिला जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. संपूर्ण Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र परिवार यवतमाळ यांच्याकडून मनापासून आभार. आज शर्वरीला शर्वरीचा जन्मदिवस आहे आणि जन्मदिनानिमित्त आज तीन वर्षाची सुद्धा शर्वरी झालेली आहे आणि या आनंदामध्ये या निराधार असलेल्या Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे असलेल्या बेघर बांधवांना, ज्यांना हात नाही, ज्यांना पाय नाही, असे सुद्धा अपंग, मतिमंद, मानसिक संतुलन हरवलेले बेघर बांधव आहे मित्र. हा जो पाहतो आपण व्हाईट शर्टमध्ये, हा त्याला एक हात नाही आहे आणि त्या हातामध्ये किडे पडल्यामुळे त्या हाता हात कापावा लागला आणि आज तो हाताला वेगळा करून आज त्याला जीवन जगता आलं पाहिजे यासाठी एका हातावर तो जीवन जगतो आणि त्याला निदार निराधार आहे. परिवारामध्ये कुणीही नसल्यामुळे अशा खऱ्या गरजूंना या ठिकाणी भोजन सेवा दिली जाते, त्यांच्यावर उपचार केला जातो आणि उपचार करून बरं झाल्यानंतर घर घराचा शोध घेऊन घरी सोडलं जातं. ज्यांना कुणीच नाही अशा निराधारांना मायेचा घास देण्यासाठी या ठिकाणी निवडिंग परिवार आलेला आहे. शर्वरीचा जन्मदिवस, तिसरा जन्मदिवस या ठिकाणी साजरा केला जातो आहे आणि खऱ्या गरजूंना, या निराधारांना मायेचा घास देत आहेत. त्याबद्दल शर्वरी त्यांना सर्व Nandadip Foundation परिवाराकडून वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. गणा जेवत नाही का रे गणा?